मंडळी, येणाऱ्या 18 तारखेला धनत्रयोदशी आहे. या धनत्रयोदशीच्या दिवशी चार राशींच्या लोकांना श्रीमंत होण्याचा मार्ग सापडणार आहे. श्रीमंत होण्याची ऑफर त्यांना माता लक्ष्मी देणार आहे. थोड्याच वेळामध्ये, थोड्याच दिवसामध्ये ती लोक करोडपती होणार आहेत. त्या राशीचे लोक जरी भिकारी असले, जरी त्यांच्याकडे पैसा नसला तरी ती लोक श्रीमंत होणार आहेत, कारण त्यांचा योग ब्रह्मयोग होणार आहे. आणि म्हणून धनत्रयोदशीच्या दिवशी जो ब्रह्मयोग तयार होत आहे त्या ब्रह्मयोगाचा फायदा या चार राशींच्या लोकांना होणार आहे. आणि मग ती चार राशींची लोकं कोणती, त्यांनी नेमकं काय केलं पाहिजे, त्याच्यासाठी त्यांनी काय उपाय केला पाहिजे आणि ते कशा पद्धतीने श्रीमंत होऊ शकतात, त्यांना कशा पद्धतीने श्रीमंत होण्याची ऑफर मिळू शकते, त्या राशींची नावं काय, त्यांनी काय उपाय केला पाहिजे आणि धनत्रयोदशीच्या दिवशी त्यांना कशा पद्धतीने धनलाभ होणार आहे, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मंडळी, तुमची जर रास त्या नावांमध्ये असेल किंवा तुमची सुद्धा रास याच्यामध्ये असेल तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्या चार राशींपैकी तुमची सुद्धा रास असू शकते, त्याच्यामुळे नक्की हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. रामकृष्ण हरी. मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, येणाऱ्या 18 तारखेला धनत्रयोदशी आहे. या धनत्रयोदशीच्या दिवशी ब्रह्मयोग तयार होत आहे. या ब्रह्मयोगावर श्रीमंत होण्याची ऑफर माता लक्ष्मी या चार राशींच्या लोकांना देणार आहे. त्या चार राशी कोणत्या हे आपण अगोदर जाणून घेऊया. पहिली रास आहे मित्रांनो मेष रास, दुसरी रास आहे कन्या रास आणि तिसरी रास आहे तूळ रास आणि चौथी रास आहे धनुरास. या चार राशींना श्रीमंत होण्याची ऑफर आहे. त्यांचं भिकारपण जाणार आहे, त्यांच्या घरातील दारिद्र्य जाणार आहे, त्यांच्या घरातल्या पैशाच्या अडचणी संपणार आहेत. मग त्या लोकांनी नेमकं काय केलं पाहिजे, त्यांना कशा पद्धतीने धनलाभ होणार आहे, हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, धनत्रयोदशी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आपल्या दिवाळीला धनत्रयोदशीला खूप अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या धनत्रयोदशीच्या दिवशी धनाच्या देवता प्रसन्न असतात. कुबेर असतो, माता लक्ष्मी असते, धन्वंतरी असते, सगळ्या देवता सुख मांगल्याचं प्रतीक त्या ठिकाणी समृद्ध करत असतात. तर मंडळी, जो ब्रह्मयोग धनत्रयोदशीच्या दिवशी तयार होत आहे त्या ब्रह्मयोगाचा फायदाच या चार राशींच्या लोकांना होणार आहे. तर मंडळी, या राशींपैकी तुमची जर रास असेल तर नक्की आम्हाला कमेंट माध्यमातून कळवायला विसरू नका. तर मंडळी, पहिली रास आहे बघा मेष रास. या मेष राशीला काय फायदा होणार आहे धनत्रयोदशीच्या दिवशी? त्यांची जुने अडकलेले पैसे त्यांना परत मिळणार. म्हणजे त्यांनी जर कोणाला व्यवहारात जुने पैसे दिले असतील किंवा पूर्वी त्यांचा व्यवहार झाला असेल तर ती लोकं त्यांना पैसे परत करणार. त्या ठिकाणी त्यांना पगारात वाढ होईल, त्यांच्या नोकरीमध्ये प्रमोशन होईल आणि त्यांना वेगवेगळे पैसे कमवण्याचे मार्ग सुचतील. ही माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. मंडळी, दुसरी रास आहे बघा कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना जर बेरोजगारी असेल तर त्यांची बेरोजगारी संपेल.
त्यांना काही कायदेशीर भांडणं, कोर्टामध्ये वाद, कचेरी पैशासाठी चालू असेल तर नक्की ते मिटतील आणि वाडवडिलांची संपत्ती त्यांना मिळणार आहे. शेतीसाठी जर भांडणं झाले असतील तर ते सुद्धा संपतील. तर मंडळी, तिसरी रास आहे बघा तूळ रास. या तूळ राशींच्या लोकांना सुद्धा नोकरीमध्ये दुप्पट वाढ होईल, त्यांची पगार वाढ होईल, त्यांचं नोकरीमध्ये त्या ठिकाणी प्रमोशन होईल आणि वरच्या पदावर ते जातील. व्यवसायाचे वेगवेगळे मार्ग त्यांना सापडतील, नवीन व्यवसायाला सुरुवात होईल, नवीन गाड्यांची खरेदी त्यांच्या माध्यमातून होईल आणि जुने अडकलेले पैसे त्यांना परत मिळतील. आणि मंडळी, शेवटची चौथी रास आहे बघा धनुरास. धनुराशी या शब्दामध्येच धन नावाचा शब्द आहे. तर या धनुराशीवर सुद्धा माता लक्ष्मीची विशेष अशी कृपा होणार आहे. त्या धनुराशींना सुद्धा असंख्य असा धनलाभ होणार आहे. याच्यामध्ये तर असा योग सांगितला की त्यांच्या जीवनामध्ये गुप्तधनाचा योग सांगितलेला आहे. तर मंडळी, या धनुराशीच्या लोकांनी सुद्धा त्या ठिकाणी प्रामाणिक कष्ट करून माता लक्ष्मीच्या आशीर्वादाची वाट पाहणं गरजेचं आहे. त्यांच्यासुद्धा भविष्यामध्ये त्यांच्यासुद्धा घरामध्ये पैशाचे दरवाजे उघडणार आहेत. तर मंडळी, या चार राशींच्या लोकांना धनलाभ होण्याची दाट शक्यता ज्योतिषशास्त्राने सांगितलेली आहे. म्हणून धनत्रयोदशीनंतर या चार राशींना भरपूर असा फायदा होणार आहे. तर मग या चार राशीच्या लोकांनी करायचं काय? तर काही करायचं नाही मंडळी. धनत्रयोदशीच्या दिवशी 21,000 वेळा ओम श्री मात्रे नमः लाल रंगाचे कपडे घालून हा मंत्र म्हणायचा आहे. जर तुम्ही अशा पद्धतीने हा मंत्र म्हणला 21,000 वेळा ओम श्री मात्रे नमः, तर नक्कीच त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. तर मंडळी, नक्कीच तुम्ही या मंत्राचा जप करा आणि या चार राशीपैकी जर तुमची रास असेल तर आम्हाला कमेंट माध्यमातून नक्की कळवा. रामकृष्ण हरी.